जय महाराष्ट्र पब्लिक, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तुमचा लाडका Rushi Nimbalkar आजपासून ब्लॉगिंग करतोय, तर तुम्ही सगळ्यांनी मला भरभरून सपोर्ट करा. ओके, तर आजचा विषय काय आहे हे मी तुम्हाला सगळं इन्फॉर्मेशन व्हिडिओमध्ये सांगणार आहे, तर शेवटपर्यंत व्हिडिओ बघा आणि भरभरून प्रेम द्या. तरी सकाळी उठायला थोडा उशीर झाला होता मला, आणि उठल्या उठल्या मी एक माझ्या मित्राला फोन केला की कुठं आहेस म्हणून त्याला विचारलं, तर तो मला आहे रूमवरती. मग त्याला म्हणलं अरे जाऊ नकोस, मला पण यायचं आहे, माझ्याकडे सध्या गाडी नाही आहे. तर तो माझ्या इथं रूमपाशी मला घ्यायला आला होता. तर आम्ही आता सध्या चाललो आहे. मी इथे कामाला असतो, तर माझी शिफ्ट सकाळी आठ ते दुपारी चारपर्यंत असते. तर थोडा लेट झाला होता. आणि हे जो रस्ता दिसतोय ना तुम्हाला, तो म्हणजे मी जिथं राहतोय लोहगाव, तिकडचा रस्ता आहे हा. तर आम्ही दोघं सध्या गाडीवरती जात आहोत. ओके, आज भरपूर दिवसातून ब्लॉग काढतोय, कारण काही कारणामुळे मी मध्ये ब्लॉग वगैरे बंद केले होते, काही पर्सनल प्रॉब्लेम होते, त्यामुळे मी ब्लॉग बंद केले होते. तर आजपासून मी चालू करतोय. तरी तुम्ही मला जसं इंस्टावरती सपोर्ट करतात तसंच मला इथं यूट्यूबवरती पण तुम्ही सपोर्ट करा. मी रोज डेली अपलोड केलं करत जाईन. ओके, तर हे बघा, जाता जाता मला एक इथं मंदिर दिसलं आणि गावाकडची आठवण आली. हे गुरुदेव दत्त मंदिर आहे. तसंच आम्ही थोडं पुढे गेल्यानंतर मग हा आपला मेन रोड लागतो, हा मेन रोड आहे. ओके, आणि याच्या साईडला आहे एअरपोर्ट. तर सकाळ सकाळ आठ I think आठ सव्वा आठचा टायमिंग होता, त्यामुळे इथं काय एवढं ट्रॅफिक वगैरे नव्हतं. पण असं दुपारच्या म्हणजे सकाळी दहा अकरा, दुपारी पाच सहाच्या पुढे भरपूर काय ट्रॅफिक असतं, समजलं. तर आम्ही चाललो होतो आणि तो एक माझा मित्र आहे, तो दुसरीकडे काम करतो. तर माझ्याकडे गाडी नसल्यामुळे मी त्याला कॉल केला, त्याला मला जाऊया. मग काय सकाळी उशीर झाल्यामुळे नाश्ता वगैरे काय केला नव्हता.
तुला सायकल घे ऋषी, रेंजर सायकल घे.
मग आम्ही प्लॅनिंग केलं की तिथं एअरपोर्टपाशी गेल्यानंतर एरोमॉलच्या समोर तिथं चहा वगैरे प्यावा, अशा म्हणजे अशी प्लॅनिंग करून आम्ही तिथून निघालो. आणि सकाळी कसं जरा संक्रांतीनंतर इकडं थंडी कमी लागते ना, तर थंडी काय जास्त नाही आहे इकडं, समजलं. हा तो हायवे आहे लोहगावचा वगैरे, भरपूर मजा येते, भरपूर म्हणजे भरपूर मजा येते. आणि हा एरिया हा एरिया हे यार हा एरिया बघून असं वाटतं की गावाकडे चाललोय मी. आणि हे बघा, हे सकाळचं दृश्य एवढं सुंदर वाटतं ना, एक नंबर वाटतं. हा सूर्य बघा, सूर्य, सकाळचा सूर्य, सकाळ सकाळ दर्शन झालं सूर्यदेवाचं, समजलं. नंतर मग आम्ही थोडं पुढे गेलो. हे जी बिल्डिंग दिसते ना ती एरोमॉलची बिल्डिंग आहे, समजलं. एरोमॉलची बिल्डिंग आहे, ज्यामध्ये म्हणजे भरपूर काय दुकानं वगैरे आहेत सगळे, म्हणजे के एफ सी म्हणा, मॅकडोनल्ड्स म्हणा, आपलं क्रोमाचे शोरूम वगैरे भरपूर काय आहे. म्हणजे तिथं आपण एअरपोर्टला जर कोण जात असेल किंवा कोणाला जायचं असेल तर तो तिथं गाडी पार्किंग वगैरे करू शकतो, समजलं. आता आम्ही थोडं पुढे आल्यानंतर हा सूर्य बघा, एक नंबर दिसतोय. आणि आता इथं आल्यानंतर हे बघा, हा हे एरोमॉल आहे.
इथं आल्यानंतर मग त्यांना इथं गाडी थांबवली आणि इथं मला त्यानं ड्रॉप केलं. मग ड्रॉप केल्यानंतर थोडा विचार आला की चहा वगैरे घ्यावा. मग हे थोडं मी दृश्य हे बघा, सकाळचं मॉर्निंगचं दृश्य एकदम भारी वाटतं, एकदम म्हणजे असं वाटतं ना की काय विषयच नाही हो. मग इथं आल्यानंतर मग काकांकडून चहा वगैरे घेतला. त्यांनी मला विचारलं काळा चहा देऊ का पांढरा. मी म्हणा त्यांना की तुम्ही मला दुधाचा चहा द्या. मग त्यांनी चहा वगैरे दिला. मग चहासोबत काय खाऊ काय खाऊ विचार केला. मग नंतर इथे एक क्रीम रोल होता, क्रीम रोल वगैरे घेतला. मग ते झाल्यानंतर मी एंट्री केली. मध्ये एंट्री करण्यासाठी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मी इथं कामासाठी असतो. ओके, मग आल्यानंतर इथं आम्हाला आमचा पास असतो, गेट पास असतो. ते गेट पास घेतल्याशिवाय आम्हाला मध्ये एंट्री नसते, विदाऊट गेट पास एंट्री नसते. मग इथं आल्यानंतर हा माझा मित्र गाठ पडला पुढचा, ओंकार ढोबळे.
डोंबळे
त्यानंतर हे आमचे सर की ज्यांच्याकडून आम्ही पास घेऊ शकतो.
ब्लॉगिंग चालू आहे.
हे बघा, हे ते पास देत आहेत आम्हाला. पास घ्यायचा, एंट्री करणार, नंतर आम्ही सही करणार. हे तोपर्यंत हे दृश्य आपलं एअरपोर्टच्या बाहेरचं दृश्य. मग हा मी पास घेतला, तर हा माझा पास आहे, ऋषिकेश निंबाळकर नाव आहे त्याच्यावरती. हा माझा पास आहे. पास घेऊन
ए भावा, इकडे बघ.
थोडं थांबलो, कारण हा माझा मित्र आहे, ह्याच्यासाठी मी थांबलो होतो येण्यासाठी.
अरे, इथं व्हिडिओ काढायचा.
यो अरे बघ ना इकडं, ए लाजतोच काय हो, बघितलं त्यांना, त्यासाठीच मी थांबलो होतो.
किती वाट बघ रोज तुम्हाला एकदम जवळचा दोस्त. त्यासाठी मी सगळे वाट बघ.
आता थोडं पुढे पासची चेकिंग होते आणि पास चेकिंग करणारे असतात सी एस एफ, समजलं. ते पास वगैरे चेक करतात की बाबा तुम्हाला ह्या गेटमधून एंट्री वगैरे आहे का नाही. हे बघा इथं चेकिंग वगैरे चालू आहे. ओके, आणि चेकिंग केल्यानंतर मी मध्ये एंट्री केली. मध्ये एंट्री केल्यानंतर हे जुनं टर्मिनल पुण्याचं, म्हणजे इंटरनॅशनल एअरपोर्टचं हे जुनं टर्मिनल आहे. नवीन टर्मिनल थोडं पलीकडे झालं आहे. तिथं म्हणजे जिथं भरपूर इंटरनॅशनल फ्लाईट असतील, डोमेस्टिक फ्लाईट वगैरे असतील. हे इकडं कसं आता तुम्ही म्हणताल इथं पब्लिक वगैरे कसं नाही, कारण हे जुनं टर्मिनल आहे. तर इथले सगळं ट्रान्सफर पलीकडे केलेलं आहे नवीन टर्मिनलमध्ये, आणि आम्हाला मध्ये जायचं असतं, त्यामुळे आम्ही जुन्या टर्मिनलमधून जातो. हा आता आपण चाललाय आपल्या ऑफिसकडे, ॲडमिन ऑफिसकडे. तर पुढे बघा, बघितलं का ते, हां कसं होतं, हां हां विषयच नाही हो. हे बघा मी कसा व्हिडिओ काढतोय बघा. हां, आणि थोडं येत आता मी ॲडमिन ऑफिसकडे चाललो आहे. ॲडमिन ऑफिसपाशी झाल्यानंतर तिथं रजिस्टरवरती सिग्नेचर वगैरे करावं लागते ना. हां, हा रस्ता आहे ॲडमिन ऑफिसकडला. आणि इथं ऑफिस आहेत, म्हणजे सी I S एफचे ऑफिस आहेत, परत आपले सिक्युरिटी वगैरे सगळ्या गोष्टी सरळ. आणि थोडं राहिले. आणि हे बघा, हे म्हणजे इथं पहिलं हे पण चालू होतं, पण आता ते नवीन टर्मिनलला शिफ्ट केल्यामुळं इथं पण आता सध्या गर्दी नाही आहे काहीच. आणि हा बघा, हा म्हणजे हे समोर दिसतं ना तुम्हाला, हे आता समोर हे आपलं हे जे ऑफिस आहे, आमचं ॲडमिन ऑफिस आहे. आणि समोर दिसतं ना ते, तिथं सी एस एफ चेकिंग, मग तिथं एकदम असे एकदम परफेक्ट चेकिंग होते, तुम्ही काहीच घेऊन जाऊ शकत नाही. ओके, तर मित्रांनो आता आपली सुट्टी वगैरे झाली आहे. मग सुट्टी झाल्यानंतर थोडा विचार केला की थंड काहीतरी घेऊ, म्हणून आम्ही एरोमॉलमध्ये आलो. आणि एरोमॉलमध्ये आल्यानंतर आम्ही इथं विचार केला की काहीतरी आईस्क्रीम वगैरे खाऊ.
आयटम भारी होता.
मग आईस्क्रीम वगैरे खाल्ल्यानंतर आम्ही इथं आलो.
सेवन इलेवनमध्ये आलो आणि सेवन इलेवनमध्ये आल्यानंतर हा बघा मित्र आपला, गेलो आम्ही मध्ये आणि आमच्या ऑलरेडी मध्ये तीन मित्र बसले होते.
ब्लॉग काढायचा रे मग व्हिडिओ मग इकडे बघ ना एकदा.
मग आता इथं ऑर्डर काय घ्यायची काय नाही, भांडणं सुरू झाले आमचे. काय घ्यायचं, एक जण म्हणतो पेस्ट्री घ्यायची, एक जण म्हणतो आईस्क्रीम घ्यायचं. तर शेवटी आम्ही आईस्क्रीमच घेतलं. तर हे बघा, हे बघा, हे कसा बघतोय बघा, हे आमचे सर, सरांनी ऑर्डर दिली होती.
कोडे सर.
मस्तपैकी आम्ही आईस्क्रीम वगैरे घेतलं आणि आईस्क्रीम वगैरे खाल्लं. आता हे बघा सर कसे आईस्क्रीम खातात. हां, तुम्हाला तेवढंच लागतं सर, दुसरं काय नाही. आईस्क्रीम वगैरे घेतल्यानंतर आम्ही थोडं गेम वगैरे खेळण्यासाठी गेलो.
हा इथं गेम.
तरी माझ्या मोबाईलमध्ये चार्जिंग कमी असल्यामुळे मी पुढचा व्हिडिओ काय काढू शकलो नाही, पण मी तुम्हाला थोडंफार दाखवलं हे एरो मॉलचं.
हा इथं.
तर असाच कसा वाटला ब्लॉग मला सांगा, आणि जर चांगला वाटला असेल तर शंभर टक्के शेअर करा. आणि इथून पुढे हे बघा खाली काय दिसतंय, हां हे नाद लय बेकार आहे हो. आलो मग पुढचा व्हिडिओ आता उद्यापासून मी व्यवस्थित सगळ्या गोष्टी करत जाईन, काय प्रॉब्लेम नाही आहे. फक्त तुम्ही मला सपोर्ट करा. चार्जिंग नसल्यामुळे मी पुढचा व्हिडिओ शूटच करू शकलो नाही आहे. तरी हे बघा, ओके. आणि धन्यवाद. ब्लॉग कसा वाटला शेअर करा, कमेंट करा.
ए.
ओके, धन्यवाद. जय महाराष्ट्र पब्लिक.